आपल्या संपूर्ण जीवन कार्यामध्ये कुणबी मराठा समाजासह बहुजन समाजाला nyay मिळवून देण्यासाठी, त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी आपल्या संपूर्ण जीवन कार्यामध्ये कुणबी मराठा समाजासह बहुजन समाजाला nyay मिळवून देण्यासाठी, त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी, समाजात samata बंधुता प्रस्थापित होण्यासाठी कोल्हापूर संस्थानात आपल्या अधिकाराचा पूर्णपणे वापर करणारे, त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी, त्यांना स्वतंत्र व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन देणारे, आर्थिक मदत करणारे, सार्वजनिक ठिकाणी शाळा, पाणवठे, दवाखाने, विहिरी आदी ठिकाणी अस्पृश्यांना सन्मानाने वागवावे असा कोल्हापूर संस्थानातून आदेश काढणारे, देवदासी प्रथा बंद करण्यासाठी प्रयत्न करणारे आरक्षणाचे जनक chhatrapati shahu maharaj यांना आजच्या त्यांच्या जयंती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. आजच्या राजकारण्यांनी shahu महाराजांचे विचार, कार्य आत्मसात करून आपल्या महाराष्ट्राला, देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करणे खूप गरजेचं आहे. शिक्षण, शेती, आरोग्य, कला, क्रीडा आदी क्षेत्रात महाराजांनी उल्लेखनीय केलेले काम आजच्या राजकारण्यांना प्रेरणा देणारे ठरते. शिक्षण, शेती, उद्योगधंदे, कला, क्रीडा आणि आरोग्य क्षेत्रात shahu महाराजांनी केलेले काम आजच्या राजकारण्यांना एक प्रेरणादायी ठरते. shahu महाराजांनी आपल्या कारकिर्दीत बहुजन समाजातील चित्रपट उद्योजक, व्यापारी, पत्रकार व राजकारणी या क्षेत्रातील अनेकांना shahu महाराजांनी मदत केलेली आहे. त्यांना वेळोवेळी प्रोत्साहन दिले. कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत केले. स्त्रियांसाठी स्त्री शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून राजाज्ञा काढली. विधवा विवाहाला प्रोत्साहन दिले. शेतकऱ्यांना कर्जे उपलब्ध करून दिली. असे होते लोककल्याणकारी shahu maharaj. अशा या महान लोकराज्याचे लोकराजे chhatrapati shahu maharaj यांना पुनश्च आजच्या जयंतीदिनी विनम्र अभिवादन. धन्यवाद.